देशमुखांकडे जो काही प्रकार झाला त्यामुळे नंदिनी चक्कर येऊन पडलेली असताना घरातली सगळी जणं तिला उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतात. इथेच आपला जीव टांगणीला लागतो. नंदिनी ठीक आहे ना, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो, हो ना प्रेक्षकांनो? काव्या तर हतबल होऊन खाली बसलेली असते. पार्थ त्याच्याच विचारांमध्ये गुंग असतो. प्रेक्षकांनो, एका बाजूला काव्याचा अबोल दुःख आणि दुसऱ्या बाजूला पार्थचा गोंधळ. दोघांच्याही मनात प्रश्नच प्रश्न. आणि फायनली नंदिनीला शुद्ध येते. जीवा तिला पाणी देत असतो, पण ती बघत सुद्धा नाही तिच्याकडे. ती लगेच मानिनी काकूंच्या कुशीत शिरते. हा क्षण काही बोलत नाही, पण खूप काही सांगून जातो. नंदिनीच्या डोळ्यातला जीवावरचा राग लपलेला नाही. तो सांगत असतो तिला, प्लीज एक घोट तरी पाणी पी, माझ्या हातून पाणी पिणार नाहीयेस का? विक्रम काका जीवाला समजावत म्हणतात की आत्ता काहीही बोलू नको, तू एकट्या नंदिनीची नाही तर अख्ख्या घराची फसवणूक केली आहेस तू. हे सगळं काय आहे? आम्ही कुठे कमी पडलो? मुलं आम्हाला सगळं सांगत का नाहीत? प्रेक्षकांनो, इथे विक्रम काकांचा राग समजतोय, पण तो राग योग्य आहे की जरा जास्त? प्रेक्षकांची मतं इथे नक्कीच दोन टोकांवर जातील. मानिनी विक्रमला शांत करत म्हणत असते, विक्रम प्लीज आत्ता नको. पण विक्रम तिचं सुद्धा काहीच ऐकत नाही. तो तिलाच विचारत असतो, तुला हे सगळं माहीत होतं का? आणि हे विचारता क्षणी मानिनी काकू फ्लॅशबॅकमध्ये जातात. त्यांना आठवतं की त्यांनी काव्याला त्या मुलाला समोर आणायला सांगितलेलं होतं. प्रेक्षकांनो, हा फ्लॅशबॅक पुन्हा एकदा सगळे दोष समोर आणतो. पण चूक एकाची होती की सगळ्यांची? विक्रम काका जीवाला जाब विचारत म्हणतात, काय करायचं आम्ही आणि काय करायचं तुमच्या जोडीदारांनी? आम्हाला नाही, निदान नंदिनीला तरी सांगितलं असतं तरी चाललं असतं. तू गुन्हेगार आहेस तिचा. इतक्यात पार्थ म्हणतो, सगळेजणच गुन्हेगार आहेत. विचारांमध्ये पूर्णपणे तुटलेला असतो. मित्रांनो, कधी कधी एक शब्द पुरेसा असतो एखाद्याला मोडून काढायला, आणि इथे तो शब्द आहे गुन्हेगार. तो काव्याला विचारत असतो की कोण कोणाचा गुन्हेगार आहे हे कसं शोधायचं, काय काय गुन्हे झाले हे कसं मोजायचं? प्रेम नसताना वटसावित्रीची पूजा केली याला गुन्हा म्हणायचा की हातात जळता दिवा घेतला याला गुन्हा म्हणायचा? आणि खोलीत येण्यासाठी आटापिटा केला हाही गुन्हाच आहे. एकीशी एंगेजमेंट आणि दुसरीशी लग्न करून LagnanantarHoilachPrem हे म्हणत राहिलो हा सुद्धा गुन्हाच आहे. मग नेमका गुन्हेगार कोण? मित्रांनो, हे असे डायलॉग्स असतात ना जे थेट मनाला हात घालतात आणि प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणतात. मानिनी काकू विक्रमला डोळ्यांनी खुणावून सांगतात, सांभाळा त्याला. तेव्हा विक्रम काका त्याला समजावत म्हणतात, बाळा शांत हो. पण पार्थ म्हणत असतो, मी काव्याचा गुन्हेगार आहे की काव्या माझ्या गुन्हेगार आहेत? हा एक प्रश्नच पुरेसा आहे हे दाखवायला की हे नातं किती गुंतागुंतीचं झालंय. काव्या पार्थला समजावत म्हणते, मी खूप वेळा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हालाच माझ्या भूतकाळामध्ये काहीच रस नव्हता. पार्थ म्हणतो, तेव्हा मला नव्हतं माहिती की तुमचा पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर माझाच भाऊ असेल. मला वाटलं होतं काहीतरी पास्ट असेल तुमचा, पण लग्नानंतर मागे पडला असेल. तुमचा पास्ट जीवा आहे हे तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं. बिचारा खूप रडत असतो पार्थ. काव्या रडत म्हणते, This is not fair Parth. मी कितीतरी वेळा तुम्हाला विनंती केली होती, कितीतरी वेळा मी तुम्हाला म्हणाली होती की मला माझ्या भूतकाळाबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे, पण काय करणार होते मी? तुम्ही मला आणि आपल्या नात्याला स्वीकारून बसला होतात. तुम्ही माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हता. प्रेक्षकांनो, कधीकधी एखाद्याचं दुःख ओरडत नाही, ते शांतपणे असहाय्य होऊन उभं राहतं आणि काव्या तशीच दिसतीये.
पार्थ म्हणतो, मीच मूर्ख होतो, तुमच्या प्रेमात वाहवत गेलो. मी विचारसुद्धा केला नाही की तुम्ही माझ्यापासून लांब का जात आहात. मला वाटलं जे काही झालं ते मनाविरुद्ध झालं म्हणून मी नकोसा आहे. पण मी लग्न लागण्याआधी तुम्हाला विचारलं होतं की तुम्हाला मला काही सांगायचं आहे का? तेव्हा तुम्ही मला सांगायला हवं होतं. मी काहीही करून लग्न थांबवलं असतं. बिचारी काव्या म्हणते, कसं थांबवलं असतं? किती गोष्टी घडत होत्या त्या लग्न मंडपात. माझे बाबा सगळ्यांच्या हातापाया पडत होते. त्यांचा फेटा त्यांनी माझ्या पायावर काढून ठेवला. विक्रम काकांनी त्यांची शेवटची इच्छा बोलून दाखवली. माझ्या आईच्या तोंडाला सगळ्यांनी काळं फासलं. मानिनी काकूंच्या कपाळावर ग्लास फोडला होता. एवढं सगळं घडत होतं तिथे. थांबू शकला असतात का तुम्ही? इतक्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या म्हणून मी नाही सांगू शकले. बिचारी काव्या पार्थ समोर हात जोडून हे सगळं सांगत असते. प्रेक्षकांनो, हात जोडून उभी असलेली काव्या पाहून प्रश्न पडतो, अशा परिस्थितीत खरंच कोणी लग्न थांबवू शकलं असतं का? हा सीन ऐकताना मन सुन्न होतं. पार्थ म्हणतो, लग्न करून घरी आल्यानंतर तरी सांगायचं होतं. तुमची खुसमट चिडचिड मला कळत होती, पण ती का होत होती हे माहीत नव्हतं मला आणि समजत सुद्धा नव्हतं. श्रीखंड नाकारताना, लग्नाचा फोटो नाकारताना, फर्स्ट मंथ अॅनिव्हर्सरी करताना एकदा सांगायला पाहिजे होतं तुम्ही मला. सांगितलं असतं तर मी इतका गुंतून नसतो गेलो तुमच्यात. आजपर्यंत तुम्हाला पार्थ देशमुख कळलाच नाही का? मी माझ्या भावाचं जॅकेट हक्काने घेतो, पण त्याचं ज्या मुलीवर प्रेम आहे तिच्यावर हक्क सांगायला नसतो गेलो. प्रेक्षकांनो, इथे पार्थचा राग कमी आणि त्याचं दुःख जास्त बोलतंय. न कळलेल्या गोष्टींची सल त्याला पोखरतीये. जेव्हा जीवा पार्थशी बोलायला येतो तेव्हा पार्थ पाठ फिरवतो. त्याला स्वतःचीच लाज वाटत असते. तो म्हणतो की मी तुझा सुद्धा गुन्हेगार आहे, मला याची शिक्षा झालीच पाहिजे. असं म्हणत तो स्वतःच्या थोबाडीत मारून घेत असताना विक्रम काका त्याला थांबवतात. पार्थ सांगत असतो, आमचं लग्न झालं तेव्हा जीवा तिथे नव्हता. त्याला खूप फोन करायचे प्रयत्न केले. तुम्ही सांगा ना बाबा त्याला. विक्रम काका त्याला जवळ घेत शांत करत असतात. ते म्हणतात की त्या लग्नात येत नाही तर 4 बळी गेले होते. त्या वादळातून कसा मार्ग काढला ते आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. तू शांत हो. जीवा पार्थला म्हणत असतो, एकदा बघ ना माझ्याकडे, मी काही बोललोय का तुला? तू का स्वतःला मारून घेत आहेस? ते गाव, ते लग्न, तो दिवस हे नशिबाने आपल्याला मारलेली कानाखाली होती. तुझा काहीही दोष नाही. पार्थ म्हणतो, दोष आहे. माझ्या उघड्या डोळ्यांना दिसू शकलं नाही. जिला मी खोलीत राहायला भाग पाडलं तिचं मन, आत्मा, जीव माझ्या भावात गुंतलेला आहे. पण जीवा, आम्ही कुठलीच पायरी क्रॉस केलेली नाही. माझ्यावर विश्वास नसेल तर तू त्यांना विचार. असं बिथरल्यासारखं तो काहीही बोलत असतो आणि खूप रडत असतो. जीवा त्याला ओरडत म्हणतो, हे काय बोलतोस तू? हे सगळं सांगण्याची काहीच गरज नाही. मला मान्य आहे आमच्यात नातं होतं, पण आम्ही सुद्धा कधीही पायरी ओलांडलेली नाही. मी हवं तर देवासमोर उभं राहून शपथ घ्यायला तयार आहे. पार्थ म्हणतो, मी तर देवाकडे सुद्धा बघू शकत नाही, न काव्याकडे, ना आई बाबांकडे, ना तुझ्याकडे. स्वतःच्याच नजरेतून उतरलोय. मी माझ्या प्रेमाची लक्ष्मण रेषा त्यांच्या पुढे आखत गेलो आणि गुदमरून टाकलं त्यांना. इतक्या गुदमरल्या की त्यांना जे माझ्याबद्दल वाटायला हवं होतं ते तुझ्याबद्दल वाटतंय हे सांगू शकल्या नाहीत. माझ्या प्रेमाच्या ओझ्याखाली त्यांच्या भावना मी दाबून टाकल्या. प्रेक्षकांनो, प्रेम करताना आपण कुणाला गुदमरवतोय का हे कळायच्या आधीच इथे सगळं संपून गेलेलं असतं.
काव्या मानिनी काकूंकडे जाऊन त्यांना म्हणत असते, तुम्ही तरी बोला ना काहीतरी. तुमच्या मैत्रिणीने अर्धसत्य तुम्हाला सांगितलं होतं, पण आता कळलं असेल ना मी त्या मुलाचं नाव तुम्हाला का नाही सांगू शकले? मानिनी काकू म्हणतात, आता मला असं वाटतंय की तू त्याचं नाव मला सांगायला हवं होतं, पण मी काय केलं असतं काय माहिती, कारण मला दिसत होतं की तुला पार्थ आवडायला लागलेला आहे. जीवा नंदिनीमध्ये गुंतत चाललेला आहे हे दिसत होतं मला, त्यामुळे कदाचित तू मला सांगितलं असतं तर मी सुद्धा कोणालाच कळू दिलं नसतं. काव्या सांगत असते की मला या घरातल्यांच्या चेहऱ्यावरचं आणि माझ्या ताईच्या चेहऱ्यावरचं हसू हिरावून घ्यायचं नव्हतं म्हणून मी नाही सांगितलं. ती नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करत असते की तुझं आणि जीवाचं नातं माझ्या नजरेसमोर भरत होतं म्हणून काही नाही बोलू शकले मी. जीवा फक्त तुझेच आहेत आणि तुझेच राहणार आहेत. डेस्टिनीने तुम्हाला एकत्र आणलेलं आहे. प्लीज तू आत्ताचं जे काही बघितलं ते सगळं विसरून जा. ऐक माझं, बोल ना काहीतरी तुझ्या काव्याशी. प्रेक्षकांनो, नंदिनीला समजावताना काव्या स्वतःच्या भावना दाबतीये आणि तेच सर्वात जास्त वेदनादायक आहे. दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायलाच हवं असं नंदिनीसारखं बडबडत असताना जीवा येऊन समजावण्याचा प्रयत्न करतो की जे पाहिलंस, जे झालं ते सगळं विसरून जा. काहीही बदललेलं नाही. आपणच एकत्र आहोत आणि आपणच एकत्र असणार आहोत. मी नाही सोडणार तुझा हात आता, तुझ्या माझ्या कवितेची शपथ. नंदिनी जीवाचा हात हातात घेऊन त्यावर काव्याचा हात ठेवत म्हणते की यापुढे तुमच्या हातात काव्याचा हात असेल, पण काव्या हात झिडकावून देते. नंदिनी म्हणते, दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायला हवं कारण ते एकमेकांना पूर्ण करतात. तुम्ही नक्की एकत्र या, मी तुमचं लग्न लावून देईन. हा सीन म्हणजे संपूर्ण कथेला नवं वळण देणारा क्षण. यानंतर काहीच सोपं नाही राहणार मित्रांनो. विक्रम काका तिला समजावत म्हणतात की हे काय बोलतीयस नंदिनी? नंदिनी म्हणते, आई बाबा, आपण झालेली चूक सुधारूया, आपण या दोघांचं लग्न लावून देऊया. आणि इथेच एपिसोड संपतो, पण प्रश्न हजार उरतात. तुम्हाला काय वाटतं? comment मध्ये नक्की सांगा आणि पुढच्या एपिसोडसाठी तयार राहा, कारण ड्रामा अजून संपलेला नाही.